आहे टायर पास करणे. याचे नियम असे आहेत, प्रत्येक गटाकडे एक एक टायर आहे, तो शेवटच्या मुलापर्यंत गेला पाहिजे. टायर जात असताना काय करायचंय, तुमची जी हाताची साखळी आहे ती सोडायची नाही. दुसरी गोष्ट, हात जर चुकून सोडला आणि त्याने जर टायर पास केला तर पुन्हा तो त्याच मुलाकडे येईल, तेवढा तुमचा वेळ वाया जाईल. ज्या गटाचा टायर सर्वात लवकर शेवटच्या मुलापर्यंत पास होईल तो गट जिंकेल. कळाला? 2 3 स्टार्ट. या खेळाचं नाव आहे बॉल पास करणे. खेळाच्या सुरुवातीला आपण बॉल वर धरायचा आहे, त्यानंतर पायामध्ये योग्य अंतर ठेवून आपल्या जो मागं प्लेअर असेल त्याला बॉल पास करायचा आहे. हा बॉल पास करत असताना ज्यावेळी बॉल शेवटी जाणार आहे, शेवटच्या प्लेअरने परत येऊन तो बॉल पुन्हा पहिल्या प्लेअरच्या हातात द्यायचा आहे आणि पुन्हा बॉल पास करायचा आहे. असे सगळे प्लेअर येऊन, शेवटचे सगळे प्लेअर येऊन इथं पुढे थांबतील आणि जे प्लेअर सगळ्यात लवकर संपतील ज्या गटातले तो गट जिंकला. कळालं? सुरू करायचा, बॉलवर धरायचा. 1 2 3 स्टार्ट. चला लवकर, पटपट पटपट, मुली जिंकणार आहे, पटपट, चला लवकर, पटकन पळत जा पुढं. चला, छान खेळत होते मुलं. मुली मुली जरा घाळपणा करतात ते. चला लवकर. लवकर.
जी मुलं असतील त्या मुलांनी हा कप
उलटा
असा ठेवायचा आणि त्यामध्ये एक गोटी. आणि ज्या मुली आहेत त्या मुली काय करतील, हा कप उपटा ठेवायचा आणि त्यावर गोटी ठेवायची. मग नंतर काय होणार, काही मुलं काय करतील, हाच कप झाला मुलांचा. परत थोड्या वेळाने मुली काय करतील? मग तो जो 1 मिनिटाचा वेळ आहे, 1 मिनिटामध्ये जर ही संख्या जास्त असेल तर कोण विजयी? मुलं विजयी. आणि अशी जर असेल तर मुली विजयी. अशा प्रकारे आपण आता हा खेळ घेणार आहोत. स्टार्ट.
अतिशय
मुलांमध्ये आणि मुलींमध्ये चुरस चाललेली आहे. बघूया कोण जिंकतंय, मुलं की मुली. आणि वेळ संपला, उभे राहा जागेवर.
बॉल आणि बकेट. काय करायचं आपल्याला इथे? सर्व गटांमध्ये 9-9 मुलं थांबलेत. समोर आपला एक मुलगा आहे. गटातल्या एका मुलाने शिट्टी वाजल्याबरोबर बॉल उचलायचा आणि जो पहिला प्लेअर उभा आहे त्याच्या मानेमध्ये, गळ्यामध्ये तो बॉल धरायचा आहे. त्यानंतर ज्याने बॉल धरलाय तो हात न लावता पटकन पळत येईल आणि समोर जो आपला प्लेअर थांबलाय त्या बकेटमध्ये तो बॉल टाकेल. तो बॉलाला, त्या बॉलाला अजिबात हात लावायचा नाही. मागे जाऊन थांबायचं. तुमच्या मुलाने लगेच पुढे यायचं, बॉल ठेवायचा. बॉल कधी ठेवायचा? बॉल ठेवणाऱ्याने ज्यावेळी तो मुलगा त्या बकेटमध्ये बॉल टाकेल त्याच वेळी नवीन मुलाला बॉल धरायला द्यायचा आहे. बॉल जर इकडे तिकडे पडला तर तो बॉल हातात उचलायचा आणि मागे जाऊन थांबायचं. जोपर्यंत तो मुलगा मागे जाऊन थांबणार नाही तोपर्यंत नवीन मुलाकडे बॉल द्यायचा नाही. स्टार्ट. मागे थांबायचंय, मागे नागेश, नागेश मागे थांबायचंय. ए बॉल मागे घेऊन थांबा, बॉल त्यात नाही टाकायचा आता.
ए राहुल, तू बॉल टाकू नको त्याच्यात. ए असा.